Rashtraya Swaha.
आणि मॅझिनी हा आदर्श आहे हो त्यांचा. त्यामुळे त्यांनी लहानपणी एका भाषणामध्ये ते असं म्हणाले, त्याच्यावर राणीचा वाढदिवस संपूर्ण देशभर साजरा केला जात होता आणि संपूर्ण हिंदुस्थानामध्ये सगळ्या सामाजिक राजकीय जेवढ्या काही संस्था होत्या त्या सगळ्या अशा प्रॉपर स्टेजवरती त्या इंग्लंडच्या राणीचा फोटो लावून वाढदिवस साजरा करत होते. तर ह्या पोराने त्यावेळेला भाषण केलं, 15-16 वय असेल विनायकाचं. त्या भाषणात म्हणाला की कशासाठी वाढदिवस साजरा करायचा, आम्हाला माणूस म्हणून जो निसर्गाने अधिकार दिलाय तो गोऱ्या माणसाला पण तोच अधिकार दिलाय, तर त्याला माझा हा निसर्गदत्त अधिकार काढून घेण्याचा अधिकार कोणी दिला? आणि त्या माणसांच्या राणीचा वाढदिवस आम्ही कशाला साजरा करायचा? एवढं बोलून हा थांबला नाही. याच्यानंतरचं जे वाक्य आहे ना ते त्या वयाला शोभतच नाही, पण तो कसं काय बोलला ते वाचल्यावर अचंबित व्हायला होतं. तुम्हाला ब्रिटिश हे केवळ ब्रिटिश आहेत म्हणून आमचे वैरी नाहीत, आमचं शत्रुत्व नाही, आमचा जन्मजात अधिकार हक्क त्यांनी हिरावून घेतले आणि आम्हाला गुलाम बनवले म्हणून केवळ ते आमचे शत्रू आहेत. आमचं शत्रुत्व ह्या कारणासाठी आहे. हे कारण ज्या दिवशी नष्ट होईल आणि आम्ही पुन्हा स्वतंत्र होऊ त्या दिवशी त्यांच्यातलं आणि आमच्यातलं वैर संपेल. एवढं म्हणून हा माणूस थांबला नाही. याच्या पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे. उद्या ब्रिटिशांना जर दुसऱ्या कुठल्या तरी देशाने गुलामीत टाकलं आणि त्यांचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं तर हा विनायक दामोदर ब्रिटिशांच्या स्वातंत्र्यासाठी सुद्धा असाच लढेल, कारण ही लढाई मनुष्य जातीच्या स्वातंत्र्याची लढाई आहे. ही एका विशिष्ट सीमा असलेल्या देशाच्या स्वातंत्र्याची लढाई नाही. ही मनुष्य जात स्वतंत्र व्हायला हवी, ही मनुष्य जात एकत्र व्हायला हवी. एकदा म्हातारे आले 70-72ला इकडे केसरी वाड्यावरती बसू संध्याकाळचे येऊन बसायचे आणि बरीच माणसं तात्याराव बसतात संध्याकाळी म्हटल्यावर गप्पा मारायला यायची. तर काही लिबरांडू असायचे, काही डावे असायचे, काही समाजवादी असायचे, मुद्दाम चिमकुटे काढायला म्हणून येऊन बसायचे. तेव्हा ते सगळे आले आणि एकदा त्यांनी विचारलं, तुम्ही सतत हे hindu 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 करता, hindutva hindutva हेच राष्ट्रीयत्व, hindu राष्ट्र व्हायला पाहिजे वगैरे, तर नेमकं तुमचं अंतिम ध्येय म्हणजे काय आहे तरी काय? तर तात्या हसले आणि म्हणाले, मी तुम्हाला माझं अंतिम ध्येय सांगू का?
मला जर कोणी उद्या विचारलं की तुझी जात कुठली, तर मला मनुष्य जात हे उत्तर द्यायला आवडेल. मला जर कोणी विचारलं तुझा धर्म कुठला, तर माणुसकी हा माझा धर्म आहे हे उत्तर द्यायला मला आवडेल. आणि मला जर उद्या विचारलं तुझं राष्ट्र कुठलं, तर पृथ्वी हे माझं राष्ट्र आहे हे उत्तर द्यायला मला आवडेल. पण हे माझं अंतिम ध्येय जर मला साध्य करायचं असेल तर मला आधी पहिल्यांदा माझ्या घरातल्या लोकांना एकत्र करण्याची गरज आहे. आणि सावरकरांचं चुकलं कुठे माहिती आहे, त्यांनी ही सगळ्या भानगडी, समाज सुधारणा ही फक्त hindu लोकांना सांगत बसले नाही, ते मुसलमानांनाही सांगायला गेले, ते ख्रिश्चनांनाही सांगायला गेले. जे बापूंना कळलं ते सावरकरांना कळलं नाही. बापू बघा सगळं काही ते तत्वज्ञान फक्त हिंदूंना सांगत राहिले, सावरकर मात्र सगळ्यांना सांगत राहिले. म्हणून दलित म्हणू नका, पण hindu म्हणा नाही. बापूंनी काय केलं, त्याला एक छान शब्द काढला, हरिजन. पुन्हा वेगळंच ठेवलं त्यांना, सामावून नाही घेतलं. आणि सावरकरांचं इथेच चिडचिड व्हायची. कुठलाही माणूस जन्मजात जातीचा नसतो. जन्म कुठे घ्यायचा ह्याच्यात माझं कर्तृत्व काय शून्य आहे. मी कुठे जन्माला आलो, माझं काय त्याच्यात, असलंच कर्तृत्व तर ते आईबापाचं आहे, माझं काही नाही. त्याच्या जन्माला आल्यानंतर मी कर्म काय करतो याच्यावर माझा व्यवसाय ठरतो. व्यवसायाला जात बनवू नका. या सगळ्या जाती या व्यवसायाधिष्ठित आहेत, जन्माधिष्ठित नाहीत. म्हणून जन्मजात जात सावरकरांना कधीच मान्य नव्हती. आणि म्हणूनच ते म्हणायचे की हा सनातन hindu धर्म जो आहे ना, हा जाती जातींमध्ये जोपर्यंत विखुरलेला आहे तोपर्यंत ही वज्रमूठ कधीच होऊ शकत नाही, आणि होत नाही तोपर्यंत परकीय आक्रमण सातत्याने होत राहणार.
Rashtrayswaha.